सोयाबीनची हमीभाव केंद्र तातडीनं सुरू करावीत या मागणीसाठी गडहिंग्लज आणि हलकर्णी परिसरातील शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयासमोर जोरदार आंदोलन छेडलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी प्रतिकात्मक पद्धतीनं सोयाबीनच्या पोत्यांची थप्पी रचून प्रशासनाचं लक्ष वेधलं. प्रशासनानं हमी भावानुसार पोती खरेदी करावी तोपर्यंत प्रांताधिकारी कार्यालयासमोरून हटणार नाही अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. त्यामुळे प्रशासनासमोर गंभीर पेच निर्माण झालाय. गडहिंग्लज आणि हलकर्णी परिसरात सोयाबीन हमीभाव केंद्र तातडीनं सुरू करण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजेंद्र गड्ड्यान्नावर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. गडहिंग्लज परिसरात मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन होत असल्यानं गडहिंग्लज आणि हलकर्णी या दोन्ही ठिकाणी हमीभाव केंद्र सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी वारंवार केली आहे. या मागणीसाठी शेतकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन दिलंय, रास्ता रोको आंदोलनही केलं. त्यावेळी ही केंद्र लवकर सुरू करण्याचं आश्वासन प्रशासनानं दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात हमीभाव केंद्र सुरू झाली नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. प्रांत कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या पोत्यांची थप्पी रचून प्रतिकात्मक आंदोलन केलं. हमी भावाप्रमाणे पोती खरेदी करण्याचं लेखी पत्र मिळेपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं घेतली आहे. त्यामुळे प्रशासनासमोर पेच निर्माण झालाय.